आणि हा मित्रांनो बऱ्याच लोकांचा प्रश्न आहे की कशाला सात लाख घातले असतील कशाला साडेसहा लाख घातले असतील फालतूपणा आहे मोठेपणा आहे कसं आहे ना मित्रांनो मी स्ट्रेट अँड फॉरवर्ड माणूस आहे मी कुठल्याच गोष्टीचा विचार करत नाही मी फक्त एवढाच विचार करतो की माणसाचं आयुष्य परत परत येत नाही आणि उद्याचं आपण बघितलेलं नाही मित्रांनो उद्या काय होणार आहे काय नाही आपल्याला काहीच माहिती नाही त्यामुळे मी प्रेझेंटमध्ये जगायचा प्रयत्न करतो आणि मी जेव्हा टू व्हीलर चालवायचो ना तेव्हा असं मला साईडला फोर व्हीलरमध्ये बघ ट्रॅफिकमध्ये बसाय बघायचो की ग्लास वगैरे लावून मस्त ए सी लावून बसलेले आणि तर बघून वाटायचं की मला फोर व्हीलर घ्यायला पाहिजे असं माझ्या मनात खूप दिवसापासून खंत होती त्यामुळं मी घेतली तर हाय नमस्कार मित्रांनो स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तर मित्रांनो बऱ्याच लोकांचा मला प्रश्न येतोय की म्हणजे नाही का कमेंट वगैरे येते की गाडी कुठली आहे वगैरे वगैरे आणि कितीमध्ये घेतली वगैरे काय नाही का असे सगळे प्रश्न येतात कधी घेतली हे ते तर आज त्या सगळ्या गोष्टी मी क्लिअर करतो एका व्हिडिओद्वारे तर मित्रांनो आपल्याला घ्यायची होती फोर व्हीलर बरोबर तर आपलं खूप दिवसापासून चाललं होतं की असं डिझायर घ्यायची डिझायर घ्यायची पण डिझायर आपल्याला जवळपास कितीमध्ये चालली होती साडेआठमध्ये आणि ते लोन वगैरे केलं तर ते डिझायर जवळपास आपल्याला बसणार होती लोन वगैरे करून डिझायर जवळपास आपल्याला दहा साडेदहा अकरापर्यंत गेली असते सगळं इंटरेस्ट पकडून ते चार वर्षाचं मग आपल्या विचार केला की आपल्याला काय याच्यामधला एवढा एक्सपिरियन्स नाही आहे आपण नवीन नवीन कार घेतोय तर आपण नाही का डायरेक्ट मग एक छोटी गाडी घेऊ नाही का थोडी आणि त्याच्यामध्ये चांगली गाडी मला वाटली सेलेरिओ आणि सेलेरिओचं कसं आहे ना मित्रांनो सेलेरिओ ही आपल्याला सांगतोच तुम्हाला कितीमध्ये बसली वगैरे काय तर ह्याच्या ह्याचं बजेट त्याच्यापेक्षा एक दोन लाखांनी कमी होतं तर मग मला वाटलं म्हणलं याच्यामध्ये एक दोन लाख रुपये आपले सरळ सरळ वाचू लागले तर आपण म्हटलं सेलेरिओ घेऊ तर एक माझा मित्र माझ्यासोबत राहायचा सजेशन द्यायला तर आम्ही दोघांनी डिसिजन घेतलं की मग आपण सेलेरिओच घ्यायला पाहिजे मग त्यानंतर एक मिनटं हात दुखतोय मोबाईल तर त्यानंतर विचार केला आहे की आपण सेलेरिओच घ्यायला पाहिजे तर त्यानंतर डिसिजन घेतलं मित्रांनो थोडं रिव्ह्यू वगैरे बघितलं यूट्यूबला आणि याला त्याला विचारले दोन तीन लोकांना तर डिसिजन घेतले की म्हणलं सेलेरिओ गाडी थोडी चांगली आहे दिसायला पण नवीन मॉडेल चांगला लुक आहे अं, म्हणजे काही काही लोक म्हणत होते वॅगनार वगैरे घे पण वॅगनारचा लुक मला ते बॉक्सी टाईप नाही का म्हणजे ते मला थोडं चांगलं वाटलं नाही वॅगनार घ्यायला तर म्हटलं ह्याचं लुक थोडंफार ऑलमोस्ट डिझायरसारखंच आहे तर म्हटलं आपण डिझायरपेक्षा म्हटलं आपण अं, म्हणजे सॉरी वॅगनारपेक्षा म्हटलं आपण सेलेरिओ घेऊ तर अं, मी मित्रांनो मग सिलेक्ट केली की आपण सेलेरिओ घ्यायची रिव्ह्यू वगैरे सगळ्या गोष्टी बघितल्या आणि मग याचं कोटेशन होतं मित्रांनो मला एक सांगायचं मित्रांनो जर कधी पण कार घ्यायची असेल ना तर खूप स्टडी करून जावा मित्रांनो जर तुम्हाला कार घ्यायची असेल ना तर अं, ते डीलर लोक एवढे फसवतात ना आपल्याला की काय सांगावं तुम्हाला म्हणजे हां तर मित्रांनो मग त्यानंतर आम्ही डिसाईड केलं की आपल्याला सेलेरिओ घ्यायची मग त्यानंतर नाही का आम्ही एक जवळपास दोन तीन शोरूमला आम्ही व्हिजिट केली की दोन तीन शोरूमला जवळपास एक चार पाच हजाराचं कोटेशन कोटेशनमध्ये डिफरन्स होतं. आणि मी जेव्हा गाडी घेत होतो तेव्हा थर्टी फर्स्टच्या आधी खूप साऱ्या ऑफर होत्या. मी नाही का आपलं कसं मित्रांनो काम असते, अचानक काम असते, कुठली बी गोष्ट करायची असली ना डिसिजन मी एवढा फास्ट घेतो ना, मी समोरचा मागचा विचारच करत नाही. कुठली पण गोष्ट आपले डिसिजन एवढे फास्ट असतात ना, मी जवळपास काहीतरी बावीस तेवीस तारखेला मला माहीत पडले की खूप चांगले ऑफर चालू आहे. गाडी घ्यायची हे माहीत होतं की गाडी घ्यायची, मी रिव्ह्यू वगैरे बघत होतो, त्या सगळ्या गोष्टी मी करत होतो. पण बावीस चोवीस तारखेला मला कळालं की ऑफर खूप चांगले चालू आहे. त्यावेळेस डिसिजन घेतले की लगेच मी डिसिजन घेतले की आपल्याला गाडी घ्यायची. तर मग त्यानंतर आम्ही कोटेशन वगैरे घेत राहिलो या शोरूमवर त्या शोरूमवर. तर याचे शो कोटेशन जवळपास किती, कुठं सात साठ आणि कुठे सात सत्तर पंच्याहत्तर असं कोटेशन आम्हाला भेटत होतं आणि चाळीस हजार रुपये डिस्काउंट सांगायचे. तर आम्हाला असे सात वीसपर्यंत कोणी म्हणायचे, कोणी सात दहापर्यंत देतो म्हणायचे, कोणी सातपर्यंत देतो म्हणायचे. आम्ही असं दोन तीन डीलरकडे गेलो, कोटेशन घेऊन जायचो, तो आम्हाला सातमध्ये द्यायला तयार आहे. तर मग ते दहा दहा हजार रुपयाचे कमी करायचे. मग माझ्यासोबतचा जे मित्र होता थोडं त्याला बार्गेनिंग करायचं खूप चांगलं जमते, तर त्याच्यामुळं माझा आणखी पन्नास हजार रुपये फायदा झाला आहे. तर मग आम्ही डिसाईड केलं की आम्ही विचारले की जर कॅश दिली तुम्हाला तर मग आणखी काय ऑफर भेटू शकते आम्हाला. ॲटो विस्टाला मगरपट्टावरून गाडी घेतली, तिथं आमची फायनल डील झाली. मग तिथं विचारले की जर आम्ही कॅश गाडी घेतली तर आम्हाला फायनल डील काय भेटेल. तर मग त्यांनी म्हणले की आणखी जर तुम्ही कॅश दिले तर आणखी वीस हजार रुपये आम्ही करू कमी करू आणि सहा ऐंशीमध्ये तुम्हाला देऊ. तर म्हटलं नाही, थोडं आणखी कमी करा तुम्ही. तर ते बोलले की नाही, याच्यापेक्षा कमी होऊ शकत नाही. तर ते नाही नाही म्हणत होते, पण म्हणलं नाही आम्हाला एवढ्यामध्ये नाही पुरणार, जर कॅश द्यायची असेल तुम्हाला तर मग आम्ही आणखी तुम्हाला कमी देऊ काहीतरी. तर ते बोलले की मग तुम्हाला सहा ऐंशी आणि तुम्हाला असेसरीज टाकून देऊ आम्ही वीस पंचवीस हजाराच्या. म्हटलं नाही, आम्हाला असेसरीज काही पाहिजे नाही, आम्हाला तुम्ही डील द्या चांगली. मग त्यानंतर ते म्हणले की ठीक आहे, आणखी पाच हजार कमी करू, पाच हजार कमी करू, असं सहा सत्तर झाले. परत बोलले की म्हणजे असं नाही का, आम्ही एक दोन दोन तीन दिवस गेलो, चोवीस तारखेपासून तर सत्तावीस तारखेपर्यंत त्या शोरूमला जात राहिलो. तर पाच पाच हजार कमी करत, पाच पाच हजार कमी करत, पाच पाच हजार कमी करत आम्ही शेवटी डील मित्रांनो कितीमध्ये घेतली माहिती आहे का, सांगू का? आम्ही सहा लाख चाळीस हजारामध्ये कॅशमध्ये डील घेतली मित्रांनो. ते जो आपला मित्र आहे ना, आता नाव घेत नाही मी, तो बोलला की आपलं नाव घ्यायचं नाही, तर चला नाव घेत नाही, पण त्या मित्रामुळं मित्र म्हणत होतं ठीक आहे सहा ऐंशीमध्ये घेऊन टाका, आपलं काम कसं घ्यायची मग इकडे तिकडे विचार करायचा नाही, घेऊन टाकायची. पण त्या मित्रा म्हणलं थांब थांब तू गडबड करू नको, आणखी कमी होऊ शकते. तो मित्राला कसं माहिती होती, त्याच्या गावचे रिलेटिव्हमध्ये कोणतरी शोरूमला वगैरे होते कामाला, तर त्यांच्याकडून आम्ही इन्फॉर्मेशन घेऊन सगळा डेटा कलेक्ट करून आम्ही जायचो दुसऱ्या दिवशी. तर तसं तसं आम्ही बोलायचो, मग सगळे नॉलेज घेऊन जायचो आणि तसं बोलायचो. मग फायनली आम्हाला डील सहा चाळीसमध्ये ऑन रोड आम्हाला गाडी भेटली. आणि वर आम्ही पाच दहा रु पाच दहा हजार रुपये ॲसेसरीजचे वगैरे दिले आणि डॉक्युमेंटचे दोन तीन हजार रुपये खर्च असे करून माझे सहा लाख पन्नास हजार रुपये गेले आणि कॅशमध्ये गाडी घेतली आपण.
तर मग आता राहायला प्रश्न विषय की आता साडेसहा लाख रुपये त्यांना कॅश द्यायचे, तर अं, तिथं मग प्रॉब्लेम झाला. आपण कॅशमध्ये डील तर घेतली, पण म्हणलं आता एवढे पैसे नाही, आता करायचं काय? तर मग त्यानंतर त्याच मित्रांनी परत आपल्याला डोकं दिले की असं कर, तसं कर, तिथून तसं कर, असं कर. तर काही आपल्याकडे बजेट होत आहे, हा बजेट आपल्याकडे होत आहे आणि मग बाकीचे व- उर्वरित राहिले तीन चार लाख रुपये वरचे, ते मग काही घरच्यांनी दिले, काही म्हणजे रिलेटिव्ह इकडून तिकडून दिले आणि एका मित्रांनी दिले आपल्याला काही पैसे. तर असं करून मग ते लगेच त्यांना एक एकतीस तारखेच्या आधी सगळे पैसे देऊन टाकले. सत्तावीस तारखेला डील फायनल झाली आणि एकतीस तारखेला त्यांना पैसे देऊन टाकले. आणि मग नंतर पैसे दिल्यानंतर त्यांनी लगेच समोरची प्रोसेस चालू केली आणि आपल्याला एक पंधरा सोळापर्यंत त्यांनी गाडी दिली. आणि त्याच्यामध्ये बी अं, काही काही आता <laughs> लोकांचा प्रश्न होता की नंबर प्लेट <laughs> लावली तर जुनी गाडी आहे. तर ठीक आहे मित्रांनो, जुनी गाडी आहे तर जुनी गाडी आहे. माझं मला माहीत मी गाडी कुठून घेतली, काय घेतली. म्हणजे नाही का, गावाला वगैरे गेलो होतो तर माझ्या घरच्यांना वगैरे इकडं तिकडं लोक सांगत होते नाही का, गाडी जुनी वाटते, नंबर प्लेट लावून आहे. ठीक आहे, आता काय सांगू तुम्हाला, नंबर प्लेट हाव लावून आहे तर लावून आहे, जुनी आहे बाबा, आता काय सांगू तुम्हाला. तर अशी मित्रांनो मग आपल्याला सगळं इन्शुरन्स, परमिट, टॅक्स हे ते सगळं त्याच्यामध्ये इन्क्लूड झाले. अशी आपल्याला गाडी मारुती सुझुकी दोन हजार चोवीस model V X I C N G आपल्याला किती सहा लाख पन्नास हजारामध्ये डायरेक्ट आपल्याला घरी आली गाडी. तर असा विषय आहे मित्रांनो, असे केले मी आणि इन्स्टंट डिसिजन घेतलं, गाडी घेऊन टाकली आणि आता गाडी चालवतो पण ओला उबेरला काही टेन्शन नाही. आता बरेच लोक म्हणतात की कंपनीमध्ये वगैरे गाडी लाव, तर बघू ते आता समोर विचार करू कंपनीत लावायचं. जर कंपनीत लावायची असली तर मग ड्रायव्हर ठेवावा लागेल. मी विचार केला होता की आपला जॉब असतो आठ तास आणि चार पाच सहा तास आपण करू शकतो याच्यावर, ओला उबेरवर नाही का, असा माझा विचार होता. आणि जर ते पॉसिबल झाले, काल एका मित्राशी बोलणं झाले की त्याची ओळखी आहे कंपनीमध्ये, जर झाले मग जर मला व्यवस्थित वाटले तर मग लावू कंपनीला. अं, मला आधी सांगत होते कोणतरी की सेलेरिओ गाडी लागत नाही पिकअप ड्रॉपला, पण तो एक मित्र बोलला की नाही नाही, गाडी लागते सेलेरिओ पण. तर अं, ठीक आहे, लागत असेल तरी काय हरकत नाही, जर आपल्याला वाटलं तर करायचं आहे. आणि हा मित्रांनो, बऱ्याच लोकांचा प्रश्न आहे की कशाला सात लाख घातले असतील, कशाला साडेसहा लाख घातले असतील, फालतूपणा आहे, मोठेपणा आहे. कसं आहे ना मित्रांनो, मी स्ट्रेट अँड फॉरवर्ड माणूस आहे. मी कुठल्याच गोष्टीचा विचार करत नाही. मी फक्त एवढाच विचार करतो की माणसाचं आयुष्य परत परत येत नाही आणि उद्याचं आपण बघितलेलं नाही मित्रांनो, उद्या काय होणार आहे काय नाही आपल्याला काहीच माहिती नाही. त्यामुळे मी प्रेझेंटमध्ये जगायचा प्रयत्न करतो. आणि मी जेव्हा टू व्हीलर चालवायचो ना, तेव्हा असं मला साईडला फोर व्हीलरमध्ये बघ ट्रॅफिकमध्ये बसाय बघायचो की ग्लास वगैरे लावून मस्त ए सी लावून बसलेले, आणि तर बघून वाटायचं की मला फोर व्हीलर घ्यायला पाहिजे, असं माझ्या मनात खूप दिवसापासून खंत होती, त्यामुळं मी घेतली. आता लोक बोलणारे खूप बोलतात, तर त्या लोकांबद्दल आपल्याला काही करायचं नाही. आपली लाईफ आहे, आपली डिसिजन आहे.
आपला किडा आहे तर ते आपण जिरवायचा, कसा जिरवायचा ते तर लोकांना बोलू द्या. आणि शेवटी कसं आपण काय फक्त ओला उबेरच्याच भरोश्यावर घेतली नाही, आपल्याला घ्यायचे आपण साडेसहा सात लाख टाकले, आता ते कमावले नाही कमावले तर समोरची गोष्ट, जसं होईल तसं जगणार. आता जसं आपल्याला वरचा ठेवणार तसं आपण राहायचं. आणि कसं आहे मग जर देवाने ठरवलं तर कोणालाच कमवू द्यायचं नाही तर मग ते कोणालाच कमवू देणार नाही. लॉकडाऊन लागलं तर मग कोणाचंच काही खरं नाही. त्यामुळं चांगले विचार करा, सगळ्याचं चांगलं सांगा, सगळ्याचं चांगलं करा, कोणाचं वाईट करू नका, कोणाचे दोन रुपये जास्त घेऊ नका, आपलं चांगलंच होईल कधी, असं आपलं धोरण आहे. आणि खुश राहा बस, बाकी नाही तर मग तुम्ही याचं त्याचं वाईट केले, इकडं तिकडं असं केले की मग आपलं कधी भलं होत नसते. त्यामुळं मला थोडं मस्त दुःख वाटते असं मी ऐकलं ना लोकांकडून की अरे तुझ्याबद्दल ते असं म्हणत होता की फालतूच गाडी घेतली, तो पागल आहे, तो येडा आहे. थोडं दुःख होते मला. आधी खूप राग यायचा मित्रांनो, मी खूप रागीट स्वभावाचा माणूस आहे, म्हणजे मला एवढा राग येतो ना, पण थोडा आता मी नाही का त्या प्रेमानंद बाबाचे बाबाचे व्हिडिओ खूप बघतो मी. आणि एवढ्यामध्ये मी ते I I T बाबाचे तो खूप लॉजिकल आणि खूप भारी ॲन्सर देतोय. ह्या अशा गोष्टी मी आता जास्त ऐकत असतो, त्यामुळं थोडा माझा राग आता कमी कमी झालेला आहे थोडा. नाहीतर मला एवढा राग येत होता ना मित्रांनो, मी खूप इन्स्टंट माणूस आहे. तर आता राग कमी केला आहे, ठीक आहे, बोलणाऱ्याला बोलू द्या, आपल्याला जे वाटते ते आपण करायचं आहे नाही का, असा विषय आहे मित्रांनो. बोलणारे बोलतच राहतील, त्याला आपण काहीच करू शकत नाही. पण आपलं एक स्वप्न होतं त्यामुळं आपण घेतली. आता आपण घेतली तर आपलं आपण बघू, लोकांचं लोकं कामं करतील, आपण आपलं काम करायचं, आपलं कर्तव्य आपण करत राहायचं. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण गाडी आपल्याला तुम्हाला सांगतो ॲसेसरीजमध्ये काय भेटले ते मला मी मला या विषय म्हणजे या गाडीमध्ये मी नवीन आहे, मला काय त्या पार्ट्सचे वगैरे नाव नाही, ते साईडनं वगैरे काहीतरी रबरचं वगैरे ब्लॅकवाला लावून दिले काहीतरी, आणि बाकी असं सेलेरिओ मॅट वगैरे त्यांनी दिले कंपनीचे, सीट कवर दिले कंपनीचं, तेवर आम्ही पाच पाच हजार रुपये काहीतरी दिले होते. तर ह्या सगळ्या गोष्टी अशा त्यांनी लावून दिल्या, तर व्यवस्थित डील दिली. त्या मॅडमला पण thank you बोलेल, खूप चांगली डील दिली आम्हाला. जर तुम्ही मॅडम व्हिडिओ बघत असाल तर thank you, खूप चांगली डील भेटली आम्हाला आणि खुश आहे मित्रांनो. आणि गाडी खूप चांगली आहे मित्रांनो, गाडी एवढी चांगली आहे ना की रनिंगला वगैरे सगळं व्यवस्थित आणि पिकअपला वगैरे सगळं व्यवस्थित आणि ॲव्हरेजला खूप भारी गाडी आहे. सी एन जीवर तर जर आपण हायवेला गेलो ना तर खूप भारी, म्हणजे टू व्हीलर टू व्हीलरसारखंच ॲव्हरेज देते. आता तुम्ही जर एखादी मोठी गाडी घेतली, पल्सर म्हणा, गिक्सर म्हणा, आर वन फाय वगैरे, तशा गाड्या काय पंचवीस तीसचा ॲव्हरेज देत असतील बहुतेक, मग तेवढं ही पण देते की टू व्हीलर एवढंच ॲव्हरेज झालं की. मग असं आहे मित्रांनो, ॲव्हरेज वगैरे सगळं चांगलं आहे, गाडी चांगली आहे. जर कोणी फॅमिली प्लॅनिंग म्हणजे फॅ फॅमिलीसाठी गाडी घ्यायचा विचार करत असतील तर तुम्ही ही गाडीचा विचार करू शकता नाही का, गाडी चांगली आहे फॅमिलीसाठी. आपली एक छोटी कार सहा सात लाखामध्ये तर गाडी चांगली आहे नाही का, जास्त पैसे नाही इन्व्हेस्ट करता. आणि हा मित्रांनो काय आहे ना, आता लोकांना वाटतं की ती डिझायरमध्ये हे फीचर्स आहे, त्याच्यामध्ये हे फीचर्स आहे, त्याच्यामध्ये ते फीचर्स आहे सगळे. याच्यामध्ये पण चार लोक मित्रांनो एकदम परफेक्ट बसतात आणि मी एक ड्रायव्हर, पाच लोक एकदम परफेक्ट, ए सी वगैरे हे ते सगळ्या गोष्टी आहे. आणि कुठली पण गाडी घेतली ना, जास्त पैसे पण टाकून काही नाही. आणि लोक म्हणतात सेफ्टी रेटिंग हे ते, मारुती सुझुकीचं सेफ्टी रेटिंग नाही. सेफ्टी रेटिंग आपल्या कर्मावर असते. आपले कर्म चांगले नसले तर माणूस कुठं पण मरतो. थोडंसं पण काही झालं तर डायरेक्ट त्याचं शटडाऊन होऊन जाते. त्यामुळं कर्म चांगले करा, सेफ्टी रेटिंग आपल्या हातात आहे, काही नसते होत त्याला. याला दोन एअर बॅग आहे समोरून. बघू आपल्याला, मी विचारच करत नाही मित्रांनो समज का आता काय होईल काय नाही. मी मी प्रेझेंटमध्ये जगणारा माणूस आहे. मी समोरचा विचारच करत नाही की उद्या काय होणार आहे. जे होईल त्याला आपण भोगायला तयार आहे. त्यामुळं जर कोणी काय असं विचार करत असतील तो येडा आहे ते, तर तुम्ही विचार करत राहा. तुम तुम्हाला thank you बोलतो मी. आणि आपल्याबद्दल लोक काहीतरी जर मागं आपल्या मागं काहीतरी चर्चा करत असतील तर असं समजायचं की आपण थोडंफार काहीतरी चांगलं करतो, त्यामुळे लोक आपले आपल्याबद्दल ब- बो- आपल्याबद्दल बोलतायत आणि त्यांना एवढा वेळ आहे की आपल्याबद्दल बोलायला, तर चांगली गोष्ट आहे. आणि मित्रांनो, थोडा आपल्याला आज वेळ झाला होता यायला आणि सी एन जी वगैरे भरला तर थोडा आज काही राईड वगैरे एवढ्या मारल्या नाही, तर आता लॉग इन करतोय. तर चला मित्रांनो, हेच तुम्हाला मला सांगायचं होतं आजच्या व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. तर अ, चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. बाय.